नमस्कार, मी स्वाती कुंभार. Varta jagat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान सोहळा साजरा करण्यात आला.
विठ्ठल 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 विठ्ठल. वाटते तुझ्या पायीची पुन्हा वीट मी वाहावी, घेऊन पताका हाती चालावी तुझी वारी, तुझी पंढरीची वारी, तुझी पंढरीची वारी, तुझी पंढरीची वारी, तुझी पंढरीची वारी. जय घोष तुझ्या नावाचा गरजतो नित्य कीर्तनी, घेऊन पताका हाती चालावी तुझी वारी, तुझी पंढरीची वारी, तुझी पंढरीची वारी.
Varta Jagat news channel, Kotak Mahindra bank व इम्पॅक्ट गुरु फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे श्री संत तुकाराम महाराज पालखीतील वारकऱ्यांसाठी निगडी भक्तिशक्ती येथे मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये सर्दी, खोकला, अंगदुखी, पायदुखी, पाठदुखी, नाक, कान, घसा तसेच दातदुखी, डोळेदुखी इत्यादींची तपासणी करून मोफत औषधांचे वाटप करण्यात आले. यावेळी Doctor Deepak Baisane, executive doctor Suryavanshi, Mister Narkhede Narwande, Mister Akash Kamble, Varta Jagat news चॅनलचे मुख्य संपादक श्री मुजफ्फर इनामदार व अनेक मान्यवर उपस्थित होते.
विठ्ठल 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 विठ्ठल. वाटते तुझ्या पायीची पुन्हा वीट मी वाहावी, घेऊन पताका हाती चालावी तुझी वारी, तुझी पंढरीची वारी, तुझी पंढरीची वारी, तुझी पंढरीची वारी, तुझी पंढरीची वारी. जय घोष तुझ्या नावाचा गरजतो नित्य कीर्तनी, घेऊन पताका हाती चालावी तुझी वारी, तुझी.
पंढरीची वारी, तुझी पंढरीची वारी.
दरवर्षी आम्ही सवळ्यात येतो. दवाखाना चालू आहे, मोफत तपासणी चांगली, सुविधा चांगली, डॉक्टरनी व्यवस्था केली आमची. अशी दरवर्षी व्यवस्था करा. पाय दुखते, हात दुखते दिंडीमध्ये चालतानी, सोय चांगली, औषध दिले की राहतय, बाटल्या चोळ्या मिळत येतात, गोळ्या हे सर मोफत तपासणी केली आमची डॉक्टर साहेबांनी.
दिले की राहत या गोळ्या औषध चालू आहे इथं. सगळं मोफत देते.
बोला, व्यवस्था चांगली.
भरपूर व्यवस्था केली. जय माऊली.
आजवर बी आम्ही येतो.
मी pharmacist Narendra Narwade, Impact Guru Foundation, Varta Jagat आणि कोटक महिंद्रा प्राईम यांच्या संयुक्त विद्यमानाने भक्तिशक्ती इथं OPD आपण चालू केलेली आहे. तरी सर्व वारकऱ्यांची आपण तपासणी केलेली आहे. तरी तसेच त्यांना आपण मेडिसिनसुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. अजूनही वारकऱ्यांचा प्रतिसाद खूप दिसतोय. त्यांनी खूप आभार व्यक्त केले Varta jagat आणि इम्पॅक्ट गुरु फाउंडेशन यांचे असेच सहकार्य लाभो अशी त्यांचे आभार व्यक्त केले त्यांनी. अजून आत्ता 3:30 वाजले, 350-400च्या जवळपास पेशंट झालेला आहे इथं. त्यांचा खूप मोठा प्रतिसाद दिसतो असा वाटते मला. तरी मला असं वाटते की त्यांनी अजूनही जास्तीत जास्त पेशंटनी यावी इथं. वारकऱ्यांच्या सेवेसाठी आम्ही तत्पर इथे आहे.
आज Varta jagat न्यूज चॅनल आणि इम्पॅक्ट गुरु यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी मोबाईल ॲम्ब्युलन्स OPDचे आयोजन करण्यात आलेले होते पुण्याच्या भक्तिशक्ती या चौकामध्ये. आणि वारकऱ्यांचा या ठिकाणी अक्षरशः चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आत्ता या ठिकाणी 3 वाजलेले आहेत आणि जवळजवळ 300-350 पेशंट्सचे चेकअप झालेले आहेत. मोफत त्यांना गोळ्या देण्यात आलेल्या आहेत, औषधे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहेत आणि अजूनही या ठिकाणी वारकऱ्यांचा सहभाग दिसत आहे. त्यांच्यासाठी मेडिसिन प्रोव्हाइड करण्यासाठी आम्ही या ठिकाणी तयार आहे.
नमस्कार, मी Deepak Baisane, operation executive, Impact Guru Foundation. आज जगत गुरु न्यूज चॅनल व इम्पॅक्ट गुरु फाउंडेशन व कोटक महिंद्रा बँक यांच्या माध्यमातून वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी या ठिकाणी केली जात आहे. आतापर्यंत जवळपास 300 ते 350 नागरिकांनी या आरोग्य तपासणीसाठी आपल्या मोबाईल व्हॅन केअर गाडीमध्ये प्रतिसाद दिला. त्याबद्दल त्यांनी आपल्या Varta Jagat news channel, Impact Guru Foundation व कोटक महिंद्रा प्राईम यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त केले. तसेच हा उपक्रम परत परत राबवून आम्हाला सहकार्य करा असं वारकरी नागरिकांनी आवाहन केलेले आहे. त्याला आपण वेळोवेळी प्रतिसाद देऊ व नक्कीच आपण हा उपक्रम चांगला राबवलेला आहे, त्याबद्दल आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.